मी अभिनेता manmohan mahimkar बोलतोय. सध्या माझी परिस्थिती खूप बिकट आहे. मला आता सध्या कामच काही मिळत नाही वय झाल्यामुळे. मी पूर्वीपासून भरपूर सिनेमा केले, सिरियलमध्ये कामं केलेली आहेत आणि आता मला अजिबात काम नाही आहे, काय नाही. फक्त गव्हर्मेंट मला फक्त पाच हजार रुपये महिन्याला देते, त्यातच माझं सगळं चालते. मंत्रालयातनं उडीसुद्धा मारावी लागेल अशी सुद्धा माझी वेळ येईल. माझ्या शिर्डीतल्या साईबाबांना नेहमी साखर घालतो, माझ्या अक्कलकोट स्वामींना नेहमी मी साखर घालत असतो. बाबा मला वरती खाली उडी मारायची बुद्धी देऊ नका, माझ्यासाठी काहीतरी चांगलं होईल असं करा. मला खूप त्रास होत आहे, मला कोर्टातनं सुटका करू द्या, मला सिरियल पिक्चरमध्ये कामं मिळू द्या. आता काम नसल्यामुळे मी पोरका आहे, मला कोणीच नाही आहे. आणि पूर्ण आमची जुनी बिल्डिंग होती ती आता डेव्हलपमेंटला गेलेली आहे. पहिलं दोन तीन वर्ष त्यांनी बिल्डरनी भाडं दिलं, आता देत नाही. मी एकटा राहतो, एक भात चढवतो, डाळ भात करतो फक्त, कधीतरी बाहेरून चपात्या आणतो, कधीतरी भाजी आणतो. आणि मटण बाजार खाण्याचे माझ्याकडे पैसे उरलेलेच नाही, दिवस राहिलेले आहे. त्याची इच्छा मी मारून टाकतो पैसे नसल्यामुळे. साधं काहीतरी जेवतो, कधी दही भात खातो, कधी लोणचं भात खातो आणि कसे तरी दिवस काढतो. कोणी आता राहिलं नाही आहे या वयामध्ये, माझ्या वय झालं आहे ते कोण माझ्याकडे आता बघायला तयार नाही आहे. मोठा भाऊ हा एकोणसत्तर सालापासनं लग्न करून निघून गेला होता, त्यानंतर पन्नास पंचावन्न वर्षात कधी आलेलाच नाही आहे. आणि रेशन कार्ड वगैरे सगळं घेऊन गेला आहे. आणि आता त्याला माहीत पडलं आमच्याकडे डेव्हलपमेंट होते, तर माझ्याकडे आला व मला जागा विकायला लावते. मला बोलतो तू एकटा आहे, तू आश्रमात जा आणि तिकडे राहा, जागेची वाटणी कर. एवढं असताना मी त्याला सांगितलंय तर मी मेल्यावरती तुला जागा मिळणारच आहे. तो काय म्हणतो, मी काय तुझ्या मरण्याची वाट पाहू का? त्याच्या बायकोकडे गेला, दोघं एकत्र येऊन त्यांनी मला दोघांनी कोर्टात घेतलं पुरावे नसताना. आता मला पुढचं जीवन जगणं खूप कठीण होत चाललेलं आहे. मला वहिनीने सांगितलं आहे तुम्ही तू जरी जागा विकून आम्हाला पैसे नाही दिले तर मी बाई माणूस आहे, मी तुझ्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल करीन आणि ही जागा मिळवून दाखवेन, तुला रस्त्यावर आणेन. आता मी राज्यपालकडे इच्छामरण मागितलेलं आहे, इच्छामरण मला द्या म्हणून, पण ते इच्छामरणही मला मिळू शकत नाही आणि पुढे पिक्चर सिरियलमध्ये कामही मिळू शकत नाही. मी एकटा घरी कसे तरी दिवस काढतो. एकट्याला मला घर खायला उठते. मिनिस्टर लोकांनाही पत्र लिहिलेलं आहे, लेटर लिहिलं आहे, मला काहीतरी मदत करा, मला पुरस्कार द्या, कारण मी आजपर्यंत पस्तीस पिक्चरमध्ये मराठी काम केलं आहे आणि मग हिंदी एकोणीस सिरियलमध्ये काम केले. राज ठाकरेंनी दोन हजार सात साली पहिलं त्यांचं अधिवेशन आलं तेव्हा मला पहिला सत्कार केला आणि मला एकवीस हजार रुपये दिले. मग आता राज ठाकरे मला भेटत सुद्धा नाही, भेटायला गेलं तर, आणि मुख्यमंत्री तर अजिबात भेटायला मागत नाही. मी तसं पाहिलं ना तर मी कोणाकडून पैशाची असं मागितलेले नाही आहे, कामाची मग मागतो. सगळ्या डायरेक्टरला मी फोन करून सांगतो, सगळे मला आशेवरती जगवतात, पण काम काय देत नाही आहे. शेवटचं काम मी छत्रपती चाराला आणि तीन वर्षापूर्वी केलं होतं, त्यामध्ये चांगले पैसे मिळाले, पाच हजार प्रमाणे बहात्तर हजार रुपये बारा दिवसाचे मिळाले. <clears throat> नंतर एकदा आता एक वर्षापूर्वी अक्कलकोट स्वामी महाराजांची सिरियल चालले, त्यावेळी एक दिवस काम केलं, त्यात दीड हजार रुपये मिळाला. त्यानंतर मला कधीच कुठे काम मिळालं नाही. आता जितेंद्र जोशी माझा मित्र होता, तो उचलत नाही आहे. डॉक्टर अमोल कोल्हे आज मला कुठे पण मदत करू शकू शकतो, तोही उचलत नाही. डॉक्टर अमोल कोल्हे माझा मित्र होता, सहा महिने वर्षभर काम केल्यामध्ये. स्मृती इराणी केंद्रीय मंत्री, ती माझी सहा महिने वर्षभर तिच्यावर मी काम करत होतो, ती फोन उचलत नाही आहे. किती वेळा जवळजवळ आठ आठ दहा वर्ष मी फोन करतो नेहमी, महिना पंधरा पंधरा दिवस, ती कुठे फोन उचलते, कोणीच दाद देत नाही आता मला. परत राज्य गव्हर्नमेंटकडे किती वेळा गेलो मी. रावसाहेब दानवेंनी माझ्या डोक्यावर हात ठेवून सांगितलं होता तुला पुरस्कार देतो म्हणून. विनोद तावडे सेवा सदनला कमीत कमी दहा ते बारा वेळा गेलो होतो. तीन चार वर्षापूर्वी ते सांस्कृतिक मंत्री होते, शिक्षण मंत्री विनोद तावडे, त्यांनी सांगितलं तुला नक्की पुरस्कार देतो. कोणीच पुरस्कार द्यायला तयार नाही आहे मला.
राज्य गव्हर्नमेंट सगळे पाचच फिरवतात. आता नार्वेकर साहेबांना आणि मी तुला लेटर देतो, लेटर देऊन काय तुम्ही <clears throat> minister आपलं चीफ मिनिस्टरला फोन करून सांगा ना देवेंद्र फडणवीसला मनमोहन माहीमकरला पुरस्कार द्या म्हणून. लेटर काय सगळे असे देतात, त्या लेटरला काय नंतर ते फाडलं जातं. लेटरला काय व्हॅल्यू असतो का? तुम्ही फोन करा ना माझ्या समोरच्या मिनिस्टरला आणि सांगा ना. कोणीच करत नाही तसं काय. मला गिरीश बापटनी किती वेळा लेटर दिले सेवा सदनला, विनोद तावडेकर, विनोद तावडेंना संस्कृती म्हटली, काय झालं? गिरीश बापट गेले वरती, लेटर केले, फाटले गेले, कुठे काम दिलं? काहीच देत नाही मला. म्हणजे नशीब लागतं ना, माझ्या नशिबात नाही आहे, सगळे पाच फिरवतात. एकनाथ शिंदेचे सचिव तुषार शेरार त्यांनी माझ्याबरोबर सिरियलमध्ये काम केलं होतं या गोजीरवाण्या घरात. तो माझ्या घरी आला होता, तो सचिव आहे, त्याला मी सांगितलं मला एकनाथ शिंदे साहेबांकडे भेट घालून दे, तर त्यांनी पण दिली नाही. मग एकनाथ शिंदे पण मला कोणी पोचायलाच मागत नाही. कोणतरी असा माणूस आला पाहिजे ना त्याचा सचिव वगैरे, का मी तुला घेऊन जातो आणि तुझं दुःख आहे आणि तुला काय मदत पाहिजे ती देतो म्हणून. उद्धव ठाकरे मी जेव्हा मिनिस्टर झाले होते, चीफ मिनिस्टर, तेव्हा लेटर पाठवलं होतं, पण त्यांनी दाद दिलेली नाही आहे उद्धव साहेबांनी, काहीच दाद नाही, कोणीच नाही दिली दाद. त्याच्या मला यावं लागलं का तर मला जागेचा ठिकाणा नाही, कोर्टात कोर्टात केस, परत मला कामही मिळत नाही आणि इन्कमही काही नाही आहे आणि महागाई वाढत चाललेली आहे. जेवढी दिवस जास्त जातात तशी महागाई वाढते आणि मला इन्कम काय मिळत नाही. व्याजाचा दरसुद्धा कमी झालेला आहे, माझ्याकडे जास्त पैसे पण नाही आहेत. त्यामुळे आता मी स्वेच्छामरण मागितलं आहे. जर स्वेच्छामरण नाही मिळालं तर माझी अवस्था अशी होईल, एक दिवस मला मंत्रालयातनं उडीसुद्धा मारावी लागेल, अशी सुद्धा माझी वेळ येईल. अशी वेळ येऊ नये म्हणून मी माझ्या शिर्डीच्या साईबाबांना नेहमी साखर घालतो, माझ्या अक्कलकोट स्वामींना नेहमी मी साखर घालत असतो. बाबा मला वरती खाली उडी मारायची बुद्धी देऊ नका, माझ्यासाठी काहीतरी चांगलं होईल असं करा. होईल. मला खूप त्रास होत आहे, मला कोर्टातनं सुटका करू द्या, मला सिरियल पिक्चरमध्ये कामं मिळू द्या. अजूनही मी कुठे पण जातो, दरवर्षी मी एकटा शिर्डीला जातो साईबाबांकडे. अजून मी कुठे पण जातो. आता दोन तीन वर्षापूर्वी मी छत्रपती ताराराणी हा पिक्चर केला, बोर्डला पंधरा दिवस बोर्डला होतो मी. एवढं एवढं लांब जात असताना मला कोणताही डायरेक्टर मला आता काम देत नाही. मला राजन वाघझारे साहेबांनी पुढे आणला होता. राजन वाघझारेबरोबर गिरीश मोहिते, जयंत गिराजी हे त्यांच्याकडे शिकायला आले, ते मोठे डायरेक्टर झाले, ते मला त्यांनी काम दि-, दिलेलं आहे. आता ते तेही माझ्याकडे बघत नाही, त्याचं मला वाईट वाटतं. आता कधी मला चांगले दिवस येतील याची मला वाट पाहावी लागते. का असंच अर्धवट मी मरणार आहे? असं अर्धवट मरू नये. माझ्या कार्याला मला यश द्या गणपती राया. माझं काय चुकलं असेल त्या चुकीला क्षमा करून मला काहीतरी अजूनही संधी द्या पुढे यायची, अशी मी इच्छा प्रकट करतो. मी लग्न केलं नाही म्हणजे आमचे <coughs> चार भाऊ, दोन भाऊ वेगळे झाले होते आणि आम्ही दोघं भाऊ राहत होतो. आता दोन बायका एकत्र झाल्या की भांडणं होतात आणि माझ्याकडे पैसे पण जास्त नव्हते. मी पिक्चर केलं म्हणजे काम करायचं तर एवढे पैसे मिळायचे पण नाही मला जास्त. तर पुढे लग्न केलं तर मग मुलांचं पोट कसं काय भरील? पण शेवटी मी एकटा राहिलो. आता एकटा राहिलो तर मला एकट्याला घर खायला होतंय आणि आता मला पश्चाताप होत आहे. जर मी लग्न केलं असतं तर मला दिवस चांगले आले असते, हे असे खराब दिवस आलेच नसते. माझ्या बायकोच्या पायगुणाने आणि माझ्या मुलाच्या पायगुणाने हे ही मोठी माझ्याकडून चूकसुद्धा झाली. आता मी एकटा राहतोय, एकट्याला मला सगळं घरचं करावं लागतो आणि एकटा राहून राहून मला घर खायला उठतो. आता मला कोणी कोणाचीच साथ नाही आहे, फक्त देवाची साथ आहे, साईबाबांची आणि स्वामींची. मला तीन बहिणी आणि आम्ही चौघं भाऊ. ही मोठी बहीण मोठी ती हल्लीच वारली दीड दोन वर्षापूर्वी, नव्वद या वर्षी. दुसरी बहीण आहे ती एकोणनव्वद वर्षाची आहे, पण तिचं तिला होत नाही, पण ती रोज मला फोन करते. आणि तिसरी बहीण ती सुद्धा हल्लीच वारली. आणि तो मोठा भाऊ होता जगदीश, त्यांनी मला कोर्टात घेतला. तो माझ्या मरण्याची वाट बघतो. तो मला नेहमी म्हणतो, तू मेलास तर मला जागा विकून पैसे घेता येतील, तू कधी मरतोस. तो आणि ते त्या दुसऱ्या भावाची बायको, हे दोघं जण मला नेहमी त्रास देत असतात, माझ्या मरण्याची वाट बघतात. पण माझ्या मरण्याची वाट बघतात ते माझ्या आईचं उलट वाढत जात आहे ना. फक्त मला आता एक बहिणीची मुलगी आहे, भाची अनिता राजे, ती माझ्याकडे बघते. तिचं लक्ष असतं माझ्याकडे. आठ आठ दिवसांची येते, ती जवळच जाते. आता रोज रात्री मला दहा साडेदहा वाजले की झोप फोन करत असते, काय केलं, काय जेवलास, काय नाही विचारते. कधीतरी महिना दोन महिन्यातनं डबा घेऊन येते मला. माझ्याकडे बघणारी आता ती एक ती भाची उरलेली आहे, ती बघते. आणि माझे काही एक दोन मित्र आहेत, ते चौकशी करतात, तुला काय पाहिजे का वगैरे, काय पाहिजे. कधी आले तर मला काहीतरी नाश्ता वगैरे घेऊन येतात. माझ्या चांगल्या ओळखीचे आहेत त्यांना मी फोन करतो, पण ते तेवढ्याच पुरता बोलतात, हां तुला काम मी सांगितलं आहे मिळेल म्हणून. परत जितेंद्र जोशी आहेत, ते तुला बोलतात मी काम सांगितले डायरेक्टरला, तुला काम मिळेल म्हणून. सगळेजण आशा दाखवतात, पण काही कामं मिळत नाही. आणि बिल्डिंगमध्ये ती बाजूची बाई आहे, ती मला काही नाही काही कधी भाजी आणून देते, भा- भाजी बनवून देते ती देते, कधी रविवारी मटण देते. असं काही नाही काही ती बाजूची बाई मला देतच असते. माझ्याकडे खिडकीतनं बघतच असते, मी उठलो नाही लवकर तर हा जिवंत आहे की नाही, मेला की नाही. गव्हर्नमेंट आपल्याला चेकच्या मरण देतो का बघूया, त्या मरणाच्या वाटेतनं वाढवून मला काही मदत करते का ते बघूया. यासाठी मी हे करतोय. मग यात गुन्हा कसला आहे? जर माणसाकडे काहीच नसेल, जगण्याचं काही साधन नसेल, तर माणूस करणार काय? तो पहिला उडी न मारता शिक्षा म- मरण मागेल. शिक्षा मरण नाही मिळालं, काहीच नाही मिळालं, तर मग तो उडी मारतो शेवटी. आज मी माझी अवस्था भगवान बोली तुझे दिल के खोटे भगवानासारखी झालेली आहे. हा, भगवानची काय अवस्था झाली होती अलबेला पिक्चर मधला भगवानची. त्याच्याकडे मला ते लाकडं लाकडं द्यायला पण, प्लेट जायला पण पैसे नव्हते. सगळ्या बिल्डिंगच्या लोकांनी वर्गणी काढून त्याचं बॉडी हे केलेली आहे. अशी अवस्था माझ्याकडे येऊ नये. मला नेमकं माझा जागेचा जो त्रास आहे कोर्टाचा, तो सुटला पाहिजे आणि मला सिरियल पिक्चरमध्ये काम मिळालं पाहिजे. मला लोकांनी पैसे द्यावे ही माझी इच्छा नाही आहे. मला असं मी इच्छा करणार पण नाही. माझे हातपाय चालू आहेत आणि माझे असेच हातपाय चालू राहून मला सिरियल पिक्चरमध्ये काम मिळावं. आणि मग माझ्या कोर्टातला प्रश्न आहे, वकिलाला पैसे द्यावे लागतात, ते बंद व्हावे, कोर्टाची केस उडावी, हीच माझी इच्छा आहे, दुसरं काय नाही आहे. मग लोकांनी मला आणून पैसे द्या, हे द्या, मी अशी अपेक्षा मला मी करणारच नाही आणि मला कोणी देऊही नाही अशी मदत. फक्त राज्य शासनाने द्यावे. कलाकाराचं कोणी आलं आहे, परंतु काय काय अनिल कोकीळ वगैरे काहीतरी ते पानबुलांचे ते बार आयलेकर वगैरे येऊन गेले. आणि तो सुशांत शेरार एकनाथ शिंदेचा सचिव आहे, तो माझा मित्र आहे, आम्ही एकत्र काम केलं, तो येऊन गेला. तो एकदा पंधरा हजार रुपये देऊन गेला मला मदत करून. बाकीचंच तेवढं मी त्याला आज म्हटलं मला मदत, मला पुरस्कार द्यायला लाव. तेवढा आता पुरस्कार मिळत नाही, बघूया प्रयत्न करू आपण. मी एकोणनव्वद सालापासून काम करते. पहिले एकोणनव्वद साली दूरदर्शन होतं, तर आधीच्या अक्कलमध्ये काम केलं होतं. क कमलाकर तोंडेंनी दिलं होतं मला, लक्ष्मीकांत बेर्डे, चेतन दळवी बरोबर. मला कोणा लोकांकडून पैशाची अपेक्षा नाही आहे, परंतु डायरेक्टर लोकांकडून, प्रोड्युसर लोकांकडून मला पिक्चर सिरियलमध्ये कामाची अपेक्षा आहे. ते लोकांनी द्यावं आणि माझी केस, कोर्टाची केस उडावी ही माझी इच्छा आहे. मला मी रस्त्यावर येईल तर काय होईल पुढे, मला कामं नाही मिळाली तर मी जगणार कसा, पुढे काय होईल माझं, हा हा विचार करून रात्री दोन दोन वाजेपर्यंत मला झोपसुद्धा लागत नाही, दोन तीन वाजेपर्यंत. नेहमी मग साईबाबांच्या अंगाला लागतो, त्यांना सांगतो माझी भीती घालवा तुम्ही, तुम्ही आहात ना, एवढं वर्ष मला सांभाळलं, आता अजून सांभाळा थोडं, चांगले दिवस आणा आणि मग चांगले दिवस येऊन मला देव तुमच्याकडे न्या, माझं माझा आत्मा तुमच्याकडे येऊ द्या, तुमच्या पायाशी पडू द्या. महाराष्ट्र गव्हर्नमेंटला आवाहन करतो, चीफ मिनिस्टर साहेबांना आवाहन करतो की मला काहीतरी मदत करा, कारण तुम्ही जर मदत मला नाही केली तर मी पुढचं जीवन जगणार कसं. मला पुरस्कार द्या चांगला, त्यात मला चांगले पैसे मिळतील असे पुरस्कार द्या आणि लोकांनी माझ्याकडे चांगल्या दृष्टीने बघावं का. माझी आता परिस्थिती खूप खराब झालेली आहे, दाखवलेली आहे. लोकांची सुद्धा मला, पब्लिक, माझ्या प्रेक्षकांची सुद्धा मला साथ मिळाली पाहिजे. माझी आशा आहे, मला प्रेक्षक, माझे मी प्रेक्षकांचा आवडता कलाकार आहे, तर मला प्रेक्षकसुद्धा मला काहीतरी साथ देतील, मला काहीतरी मदत करतील असं माझी इच्छा आहे. मग प्रेक्षकांनी माझ्याकडे येऊन मला मदत करावी व मला सहानुभूती दाखवावी. खूप मला आता वाईट परिस्थितीमध्ये मी सापडलेलो आहे. ही वाईट परिस्थितीमधून मी बाहेर येण्यासाठी मला राज्य गव्हर्नमेंटने मदत करावी व माझ्या प्रेक्षकाने, माझ्या आवडत्या प्रेक्षकाने मला मदत करावी अशी मी सगळ्यांना विनंती करतो.